हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे आणि तो आहे एव्हिलिनचा बर्थडे. आणि त्याहीपेक्षा स्पेशल म्हणजे आज पहिल्यांदा आमचे फौजी व्हिडिओमध्ये आलेले आहेत. आणि एव्हिलिनचा बर्थडेचा व्हिडिओ खूप लेट येतोय, त्यासाठी खरंच सॉरी, कारण त्याच्यामागे कारण तसं होतं बघा. एव्हिलिनचा बर्थडेसुद्धा खूप लेट आम्ही सेलिब्रेट केला.
जाऊ द्या, आयुष्य म्हटल्याच्या नंतर आयुष्यामध्ये चढ उतार हे तर होतच राहणार आहे. हे सगळं साईडला करून आम्ही आमच्या एव्हिलियनचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी घेतला होता. आणि बर्थडे सेलिब्रेट करताना हा आम्ही दिवसा केला होता. आणि ह्या आहेत माझ्या सासूबाई, म्हणजेच एव्हिलियनची आजी, ज्या की एव्हिलियनच्या बर्थडेसाठी आम्ही त्यांना गावाकडनं बोलवलं होतं. तसं बघायला गेलं तर एव्हिलियनचा बर्थडे हा आम्हाला सत्तावीस तारखेला सेलिब्रेट करायचा होता, पण त्याचे पप्पा घरी नसल्यामुळे मी तो बर्थडे कॅन्सल केला त्या दिवशी. आणि त्याचे पप्पा जेव्हा हॉस्पिटलमधून डिस्चार्ज करून परत आले त्यावेळेस मी सेलिब्रेशन केलं. ह्या आहेत आमच्या ओनर आंटी. एव्हिलियन आंटीला अम्मा असा म्हणतो. आंटी जेवढं त्याला प्रेम करतात ना तेवढंच त्यांना रागवतात सुद्धा. आणि त्यांना मी सांगत असते, कारण तो त्यांना भीतो, तर कोणाचा ना कोणाचा लेकराला धाक पाहिजे असतो, म्हणून तो आंटीला बरोबर भीतो. एव्हिलियनची इथे खूप थोडा सॅड असल्यासारखं वाटत आहे, पण तसं काही नाही आहे. ही आहे एव्हिलियनची चाची, म्हणजेच माझी फ्रेंड. ही आहे महाराष्ट्रामधली आणि ह्यासुद्धा बर्थडेला आले होते. इथेच असतात आमच्या रूमच्या साईडला, सोबतच राहतो आम्ही. मार्केट वगैरे जाणे आणि आमच्या सगळ्या काही गोष्टी सोबतच असतात. आणि हे आहेत मिश्रीची मम्मी, जे की एव्हलिनची फ्रेंड आहे मिश्री. हे सुद्धा आले होते. सगळ्यांनाच तसं जास्त काही बर्थडे मोठा केला नव्हता, छोटाच करायचा होता. कारण असं म्हणतात ना, ज्या दिवशी जी गोष्ट असते ती त्या त्याच वेळेवर झाली तर जरा जास्त मज्जा येते. माझं सेम तसंच झालेलं. ही आहे सावीची आजी, जे की एव्हलिनची फ्रेंड आहे, तिची आजी आहेत ह्या, त्यासुद्धा आल्या होत्या.
बर्थडे सेलिब्रेशन म्हटल्यानंतर कसं लहान लेकरांचा आवाज, त्यांचा धुमधुमाट, सगळं चिल्ले पल्ले बर्थडेला येतात, तेव्हा बर्थडे अस आहे असं कुठं तरी वाटतं. पण एव्हिलिनला जास्त काही फ्रेंड्स नाहीत. त्याचे स्कूल फ्रेंड आहेत, ते त्याच्या शाळेमध्येच असतात. त्यांना काय आम्ही इन्व्हाइट केलं नव्हतं, कारण बर्थडे हा त्याचा रविवारी होता आणि रविवारी दिवसाला केला होता, त्यामुळं. आणि त्यांचे घरंसुद्धा खूप दूर दूर आहेत, त्यामुळे ते काय आले नाहीत. आणि हे आहे एव्हिलिनची अन्नी, जे की तो अन्नी म्हणतो, तसं तर आंटी म्हणायला पाहिजे, पण तो लहानपणापासून अन्नीच म्हणतो. आणि हे आहे त्याची पावनी अक्का, जे की आमच्या ओनर आंटीची मुलगी आहे. या दोघांचं कधीच पटत नाही बघा, नेहमी यांचे भांडणं चालूच असतात.
हे बर्थडे डेकोरेशन
जे आहे ना, या मागे जे बॅनर लावलेलं आहे ते मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे. तुम्हाला सुद्धा हे प्रोडक्ट मागवायचं असेल तर मी याची लिंक टॅग करते, ते तुम्ही मागवू शकता. हे आहे सावीची मम्मी. हे बघा, सावी तुम्हाला दिसत असेल कॉर्नरमध्ये, तुम्हाला वाटत असेल की सावी सावी नाव तर घेत आहे, पण आहे तर कोण, तर हीच आहे ती सावी. एव्हलिनपेक्षा लहान आहे, मला वाटतं दीड वर्षाची आहे ते. पण मुली खूप ॲक्टिव्ह असतात ना, सेम ती पण तशीच आहे. त्याला टीका लावला तरी हिला पण लावायचा आहे. आणि आता फायनली सगळं ऑप्शन वगैरे त्याचं करून घेतलं. त्यानंतर आता बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे. आणि आमचा यामध्ये केकचा खूप मोठा गोंधळ झाला होता. जे की केक आम्ही ऑर्डर केला होता तो केक आम्हाला मिळालाच नाही, त्यामुळे मग टाईमवर हा छोटासा एक केक आणला. आणि या ब्लास्टची तुम्हाला खूप भीती वाटते, पण काय करणार.
एव्हलिनचे पप्पा व्हिडिओ शूट घेत होते, त्यामुळे ते आले नाही, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर दिसतीलच ते. मी जास्त काही रेडी झाली नव्हती, सिम्पलच रेडी झाली होती. साडी वगैरे घालून घेतलेली आहे आणि ही साडी तुम्ही माझ्या आधीसुद्धा बघितली असेल, कारण ज्यावेळेस मी एव्हलिनच्या शाळेमध्ये गेली होती त्याच वेळेस ही साडीसुद्धा मी एक वेळेस वेअर केलेली आहे. एव्हलिनला केक खायला खूप आवडतं आणि लगेच आ केला त्याने केक खायला. मागने जो हा शर्ट घातला आहे ना, हा मी आधीच परचेस करून ठेवला होता, कारण बर्थडे लवकर सेलिब्रेट करायचा होता, त्याच हिशोबाने ते घेतला होता. आणि एव्हलिनला हा ब्लू कलर कसा दिसत आहे ते सांगा. तसं बघायला गेलं तर शर्टची चॉईस ही त्याचीच आहे. केक कितीही खाऊ घाला त्याला तुम्ही, तो नाही म्हणणारच नाही तुम्हाला. थोडा सॅड असल्यासारखा वाटत आहे, माहीत नाही का. ही आहे त्याची आजी, ज्या की माझ्या सासूबाई आहेत. आई म्हणतो एव्हलिन त्यांना. फोटोसाठी बघा कसा एक्साईट असतो, सगळ्याच गोष्टीत खूप एक्साइटमेंट दाखवते तो. हे आहेत एव्हलिनचे अम्मा आप्पा. आंटीची ओळख तर मग करून दिली होती, पण हे आहेत त्यांचे मिस्टर, जे की एव्हलिन त्यांना आप्पा म्हणतो. खूप लाड करतात ते त्यांचा. एक आजी आजोबा जे प्रेम द्यायला पाहिजे होतं आणि एक आजी आजोबाने सेम तेच प्रेम ते त्याला मिळतं त्यांच्याकडनं, कारण आम्ही घरापासून दूर राहतो. आई वडील लेकराला करून करून किती प्रेम करणार, त्यांना थोडं जरी आजी आजोबाची कमी भासत नाही, कारण ते खूप जीव लावतात. आणि हे एव्हलिनच्यांनी हे सुद्धा खूप प्रेम करतात त्यांना. बघा केक खाण्यास तो कधीच नकार देणार नाही. पावनी अक्का गिफ्ट घेऊन कसा बसलाय बघा. आणि आम्ही एव्हलिनला बर्थडेला गिफ्ट काय घेतलं हे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. हे आहेत एव्हलिनच्या पप्पाचे मित्र, म्हणजेच दादा, ठवरे दादा आहेत. हे आहेत एव्हलिनचे अण्णा, जे की आमच्या ओनर आंटीचा मुलगा आहे, हा पावनीपेक्षा मोठे आहेत. आणि हे आहेत दुसरे की जे आमच्या माला आंटीचा मुलगा आहे, गोकुल अण्णा असं म्हणतो एव्हलिन त्यांना. मिश्री, ज्याची ओळख मी तुम्हाला आधीच करून दिली होती. एव्हलिनला खूप छान छान गिफ्ट आले होते, त्यासाठी खरंच thank you. Birthday म्हटल्याच्या नंतर लहान लेकरांचा खूप काही वेगळा आनंद असतो आणि एव्हलिनच्या चेहऱ्यावरती तुम्हाला कदाचित दिसत नसेल, त्याचं कारण होतं त्याची तब्येत थोडी ठीक नव्हती, त्याला सर्दी झालेली होती, त्याचमुळे तो त्याचा मूड थोडा खराब होता. आणि गिफ्ट घेऊन कसा बसलाय बघा, लेकरू आहे, किती नाही म्हटलं थोडंफार होतच असतं. गिफ्टसाठी खूप एक्साइटमेंट होता तो. आणि हे आहेत आमचे फौजी, जे की एव्हलिनचे पप्पा फायनली व्हिडिओमध्ये पहिल्यांदा आले आहेत ते. आणि जे काही पैसे म्हणजे त्याला गिफ्ट म्हणून दिले गेले होते ते असे एका लाईनने लावून ठेवले होते त्याला त्याने. आणि चॉकलेटसुद्धा भरपूर आले होते आणि एक पॅक आलं होतं, त्याच्यामध्ये कार वगैरे होती, त्याच्यामध्येच ती पर्स आली होती. आणि आम्ही हे एव्हलिनला स्कॅटबोर्ड घेतलेला आहे बर्थडे गिफ्ट म्हणून. हा ट्रक आलेला आहे गिफ्ट, पण आम्ही त्याला दाखवला नाही, कारण त्याला खूप आवडतं खेळायला. सध्या तरी त्याला खेळायला द्यायचं नव्हतं त्याचमुळे, कारण आता स्कूल चालू झालेलं आहे आणि लेकरांचं सगळं लक्ष मग त्याच्यातच लागतं. बर्थडे झाला, सगळे आपापल्या घरी गेले.